शेतकऱ्यांच्या विश्वासाचे प्रतीक असलेल्या कुबोटा ट्रॅक्टर एम यू बेचाळीस झिरो वन बेचाळीस हॉर्स पॉवर या ट्रॅक्टरचा विक्री शुभारंभ नुकताच कराड शहरातील कोल्हापूर नाका येथे शेळके ॲग्रो इंडस्ट्रीज येथे संपन्न झाला आहे. विभागीय तालुका कृषी अधिकारी प्रशांत शेंडे साहेब, एरिया मॅनेजर राहुल ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत नवीन कुबोटा एम यू बेचाळीस झिरो वन बेचाळीस हॉर्स पॉवर या ट्रॅक्टरचा विक्री शुभारंभ नुकताच संपन्न झाला आहे. उपस्थित सर्व पाहुण्यांचे स्वागत डायरेक्टर शेळके ॲग्रो इंडस्ट्रीजचे प्रवीण बाबा शेळके यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच उपस्थित सर्व मान्यवर व शेतकरी बांधवांचे आभार सेल्स मॅनेजर कराड पाटण तालुक्याचे नरेंद्र थोरात यांनी मानले.
शेतकरी आहे त्याला आम्ही पन्नास टक्के अनुदान देतो आणि जो मोठा शेतकरी आहे पाच एकरापेक्षा जास्त त्याला चाळीस टक्के अनुदान देतो. आता या पद्धतीचे जे काही ट्रॅक्टर आहेत त्याच्यासाठी आम्ही अगदी सव्वा लाखापर्यंतचं अनुदान देतोय. तर या पद्धतीनं तुम्ही जरूर कृषी विभागाचा लाभ घ्यावा. जे काही मदत असेल, जे काही अडचणी असेल, मी नक्की सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करेन. या ठिकाणी मला बोलवलं, माझं मनोगत छोटंसं जे काही मार्गदर्शन आहे व्यक्त करण्याची संधी उपलब्ध करून दिली, याबद्दल मी शेळके साहेबांचा आभार आहे आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपल्या कराड येथे सह्याद्रीच्या कुशीत आज कुबोटा कंपनीचे आज सध्या मार्केटमध्ये एकवीस एच पी, चोवीस एच पी, सत्तावीस एच पी, चौतीस एच पी आणि पंचेचाळीस एच पी आहे. तसेच पन्नास ते पंचावन्न एच पी आहे. ग्राहकांच्या मागणीनुसार आता घरोघरी ट्रॅक्टर ही गरज झालेली आहे. त्यामुळे बेचाळीस एच पी हा एक घरगुती शेतकऱ्यांसाठी वापरण्याकरता ट्रॅक्टर टू व्हील ड्राईव्ह आणि four wheel drive M U four two zero one आज आम्ही कराड येथे त्याचा विक्री शुभारंभ सोहळा करत आहोत. आणि या सोहळ्यानिमित्त आज आपल्या तालुक्याचे विभागीय कृषी अधिकारी माननीय शेंडे साहेब उपस्थित राहणार आहेत, प्रशांत शेंडे सर, त्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम होणार आहे. तसेच या निमित्त आम्ही खूप चांगल्या चांगल्या स्कीम्स दिलेल्या आहेत. तर या ट्रॅक्टरची किंमत, मूळ किंमत ही जी आहे ते आठ लाख शहात्तर हजार आहे. आपण त्या आज ऑफर प्राइसमध्ये डायरेक्ट सात लाख पंच्याहत्तर हजारमध्ये आज बुकिंग केल्यावर ही पंधरा ऑगस्ट पर्यंत स्कीम राहणार आहे टू व्हील ड्राईव्ह ट्रॅक्टरवर. तसेच फोर व्हील ड्राईव्ह पण मॉडेल यामध्ये उपलब्ध आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे फोर सिलेंडर इंजिन आहे, क्वॅड फॉर इंजिन आहे, तसेच याला बॅलन्सर शाफ्ट आहे. या सगळ्यामुळे ट्रॅक्टर झिरो व्हायब्रेशन चालतो. ह्याला चॅसी आहे, त्यामुळे तुमच्या ट्रॅक्टरला सुरक्षितता राहते. टोचनला कुठेही तुम्ही केला तरी ट्रॅक्टरला इजा होत नाही आणि ट्रॅक्टर सहजरित्या चालतो. तसेच ग्लोबल ॲक्सेल आहे, त्यामुळे तुम्हाला धडीला मेंटेनन्स कमी राहतो. फ्रंट ॲक्सेलला पुढच्या हबला सहा हा सहा होलचा हब आहे, त्यामुळे तो अधिक मजबूती देतो. तसेच इकोसेन्स हायड्रोलिक आहे, त्याचा फायदा आपल्याला नांगरटीमध्ये, पेरणीमध्ये, फनपाळी चालवताना, रोटावेटर चालवताना फायदा होतो. अशा प्रकारचा हा आधुनिक ट्रॅक्टर आहे, फोर सिलेंडर. आता आपण हा लॉन्चिंग करत आहोत आणि हा आता आपल्या कराडमध्ये उपलब्ध होणार आहे. कराड पाटणमधील शेतकऱ्यांकरिता आपण आज हा उपलब्ध केलेला आहे. तरी अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या कराड येथील कोल्हापूर नाका येथील शोरूमला भेट द्या, शेळके ऍग्रो इंडस्ट्रीज. तसेच नवा रस्ता पाटण येथे पण आपलं शोरूम आहे, तिथे पण आपण भेट देऊन याची माहिती घ्या. तुम्ही आम्हाला नंबर कॉल करा. आमचा नंबर आहे एक्क्याण्णव अडुसष्ट साठ अडुसष्ट झिरो आठ आणि एक्क्याण्णव अडुसष्ट साठ अडुसष्ट झिरो नऊ या दोन नंबरवर तुम्ही संपर्क केला, आम्ही तुम्हाला त्याची अधिक माहिती आणि तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचू. तसेच महाराष्ट्र सरकारच्या शासकीय अनुदान सुद्धा ह्याला उपलब्ध आहे. आपल्याकडे एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे, तसेच आपल्याकडे कर्ज सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. पंच्याण्णव टक्केपर्यंत आपण कर्ज सुविधा करून देत आहोत. तर अधिक माहितीसाठी आपल्या शेळके ॲग्रो इंडस्ट्रीजला अवश्य भेट द्या. धन्यवाद.
वीस लाख नाही आहे ना. तुम्हाला काम किती देणार आहे, फ्युएल किती घेणार आहे, तर ह्या गोष्टीचं थोडक्यात तुम्हाला एक मी माहिती देतो. तर आपण सगळ्यांनी कुबोटाचे हायर एच पीचे सिरीज बघितले असेल, एम you series. एक तर कुबोटाकडं एम यू पंचेचाळीस झिरो एक असा एक प्रोडक्ट आहे आणि एक एम यू पंचावन्न झिरो दोन असे दोन प्रोडक्ट आहेत हायर एच पी मध्ये. आणि ह्याच्यामध्ये ॲडिशनल हा ट्रॅक्टर एक ॲड ऑन झालेला आहे बेचाळीस झिरो एक. तुम्हाला लुक वाईज जर ट्रॅक्टर जर बघितला तुम्ही तर सेम तुम्हाला पंचेचाळीस एच पीचाच ट्रॅक्टर दिसेल. ट्रॅक्टरमध्ये इंजिन जे दिले ते चार सिलेंडरचंच इंजिन आहे. ह्याच्यामध्ये सगळे फीचर्स ॲज it is पंचेचाळीस झिरो एकचेच दिलेले आहेत. ठीक आहे. फक्त ह्याच्यामध्ये पॉवर जी आहे ती तुम्हाला ॲट ॲक्च्युअल बेचाळीस हॉर्स पॉवर भेटणार आहे.
डिझेल तुम्हाला बेचाळीसच लागेल, पण कामामध्ये जर तुम्ही बघ बघाल तर हा ट्रॅक्टर तुम्हाला पंचेचाळीस एच पीच काम देणार आहे. तुम्हाला ह्या ट्रॅक्टरला बरोबर सगळी पंचेचाळीस झिरो एक ची किंवा पंचेचाळीस एच पीच्या सेगमेंटमध्ये जी अवजारं चालतात, जसं रोटावेटर तुम्हाला छत्तीस ब्लेडचा चालतो, बरोबर, छत्तीस ब्लेड किंवा साडेसहा साडेपाच फुटी रोटावेटर म्हणता तुम्ही. नांगर ह्याला बारा इंच चालतो, चौदा इंच असे दोन्ही नांगर चालतील. आणि कल्टिवेटर पण तुम्हाला पाच दाती किंवा सात फणी कल्टिवेटर चालल. लोड घेऊन व्हायची कॅपॅसिटी सुद्धा जवळपास त्याला पंचेचाळीस एच पी ची कॅपॅसिटी आहे लोडिंगला. अगदी वीस बावीस टनापर्यंत सुद्धा तो ऊस ओढायची त्याच्यामध्ये कॅपॅसिटी दिलेली आहे. ठीक आहे. ह्याच्यामध्ये इंजिन जे आहे ते जपान टेक्नॉलॉजीचं, मेड इन जपानचं इंजिन आहे. इंजिन इथं इंडियामध्ये असेंबल होत नाही, ॲज it is engine जपानमधून इंडियामध्ये येऊन इंडियामधल्या प्लांटमध्ये ह्या ट्रॅक्टरमध्ये ट्रॅक्टरला इंजिन फिट केलं जातं. इंजिन जे ह्याच्या ह्याच्यामध्ये दिलेलं आहे ते मेड इन जपानचं इंजिन आहे आणि कुबोटाचं स्वतःचं इंजिन वापरलेलं आहे. कुबोटाच्या जेवढ्या एकवीस एच पी पासून पंचावन्न एच पी पर्यंत जेवढे पण प्रोडक्ट आहेत त्या सगळ्या ट्रॅक्टरला इंजिन हे स्वतःचं कुबोटाचं वापरलेलं आहे आणि मेड इन जपानचं इंजिन आहे. याच्यामध्ये तुम्ही जर ह्याच्यात <clears throat> clutch plate जर बघाल आपली, तर क्लच प्लेट ह्याच्यामध्ये आपली फोर पिनची क्लच प्लेट दिली आहे. आज जी ट्रॅक्टर इंडस्ट्रीमध्ये बेचाळीस ते पंचेचाळीस एच पीच्या सेगमेंटमध्ये इंडस्ट्रीमध्ये सगळे तीन पाकळ्याची किंवा थ्री पिनची क्लच प्लेट यूज करतात, पण आपल्या कुबोटामध्ये तुम्हाला क्लच प्लेट फोर पिनची दिलेली आहे, जी इंडस्ट्रीमध्ये पंचावन्न एच पी ला वापरली जाते, ती क्लच प्लेट आपण ह्या ट्रॅक्टरमध्ये दिलेली आहे. ट्रॅक्टर असताना डबल क्लच आहे, डबल पीटीओ आहे. त्याला ट्रॅक्टरला चालायची क्लच प्लेट वेगळी आहे, रोटावेटरची क्लच प्लेट इंडिपेंडेंट आहे, म्हणजे दोन क्लच प्लेट आहेत ट्रॅक्टरमध्ये. आणि ट्रॅक्टरला रोटावेटरला स्पीड सुद्धा दिले ते पाचशे चाळीस आणि सातशे पन्नास असे दोन्ही पीटीओ दिलेले आहेत. म्हणजे तुम्हाला ट्रॅक्टर स्थिर कंडिशन मध्ये जे चालवायचे इम्प्लिमेंट असतात, जसं थ्रेशर मशीन असतं, मळणी मशीन, जनरेटर, वॉटर पंप, या अशा गोष्टी ज्या चालवायच्या असतात त्यासाठी तुम्हाला सातशे पन्नास पीटीओ सुद्धा ह्या ट्रॅक्टरमध्ये अवेलेबल केलेला आहे. ह्याच्यात जर मेन जर खासियत जर बघायचं म्हटलं तर ह्या ट्रॅक्टरला व्हायब्रेशन पूर्णपणे कमी आहे. ट्रॅक्टरचा आवाज खूप सायलेंट आहे. ठीक आहे, तुम्ही आता ट्रॅक्टर चालू करून बघितला असाल किंवा आपल्या सगळ्यांना माहित आहे की कुबोटाचं जे व्हायब्रेशन आहे ते इतर ट्रॅक्टरच्या कम्पेअरमध्ये खूप कमी आहे, अगदी नाही नाहीच्या बरोबर. तुम्ही अगदी त्याच्यावर पाण्याची बॉटल जरी ठेवली तरी बॉटल सुद्धा पाणी सुद्धा हलत नाही.